नमस्कार मंडळी, आज पाहणार आहोत आपण एक कप साबुदाण्यापासून पन्नास साबुदाणा पापड. हे पापड अगदी पांढरे शुभ्र आणि छान कुरकुरीत असे होतात. त्याचबरोबर पापड म्हटल्यानंतर बऱ्याचदा मिठाचं प्रमाण चुकतं, तर या पापडांमध्ये मी अगदी परफेक्ट असं मिठाचं प्रमाण सांगितलेलं आहे. त्याचबरोबर हे पापड तुम्ही घरात फॅनखाली सुद्धा वाळवू शकता. सुरुवातीला इकडे मी एक कप साबुदाणा घेतलेला आहे. हा जो साबुदाणा आहे तो आपण खिचडीसाठी जो वापरतो तो वाला आहे, रेग्युलरवाला आहे. या रेसिपीसाठी तुम्ही छोटावाला झटपट साबुदाणा सुद्धा वापरू शकता. साबुदाणा जो आहे तो आपल्याला दोन ते तीन पाण्यात छानपैकी चोळून चोळून असा धुवून घ्यायचा आहे. त्याचा जो व्हाईट स्टार्च असतो तो पूर्णपणे निघाला पाहिजे. हा साबुदाणा आपण ज्या कपनी मोजून घेतलेला आहे त्याच कपाने आपल्याला सर्व काही मोजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर मेजरमेंट कप अवेलेबल नसेल तर त्याऐवजी तुम्ही वाटीचा सुद्धा उपयोग करू शकता. साबुदाणा दोन ते तीन पाण्याने धुवून झालेला आहे. आता ज्या कपाने आपण साबुदाणा मोजून घेतला त्याच कपाने कपभर आपल्याला इकडे कोमट पाणी घालायचं आहे आणि तीन तास साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. तीन तास झालेले आहेत आणि साबुदाणा आपला छान भिजलेला आहे. हे पापड करण्यासाठी अगदीच रात्रभर साबुदाणा भिजवण्याची सुद्धा गरज नाही. तुम्ही सकाळी जरी भिजत घातला तरी दोन ते तीन तासात हा साबुदाणा छान भिजला जातो. फक्त भिजवताना आपल्याला इकडे कोमट पाण्याचा उपयोग करायचा आहे. आता इकडे मी एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये ज्या कपाने आपण साबुदाणा मोजून घेतला त्याच कपाने पाच कप पाणी घालून घ्यायचं आहे. मी ज्या पद्धतीने पाण्याचं प्रमाण सांगितलेलं आहे त्याचबरोबर मिठाचं प्रमाण सांगितलेलं आहे, त्या पद्धतीने जर तुम्ही हे पापड करताना प्रमाण घेतलं तर तुमचेही पापड परफेक्ट असे तयार होतील. हे पापडाचं मिश्रण करताना आपल्याला जाड बुडाचं भांडं वापरायचं आहे, जेणेकरून गॅस चालू केल्यानंतर ते मिश्रण भांड्याला चिकटणार नाही. इकडे आपलं पाच कप पाणी घालून झालेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण जो भिजवून ठेवलेला साबुदाणा होता तो घालून घ्यायचा आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती मी मोठीच ठेवलेली आहे. साबुदाणा घालून झाल्यानंतर अधेमध्ये आपल्याला सतत हे मिश्रण हलवत राहायचं आहे. त्याचबरोबर गॅसची जी फ्लेम आहे ती सुद्धा मोठीच ठेवायची आहे. तर माझी जी इकडे कढई आहे ती मी अतिशय जाड बुडाची अशी कढई वापरलेली आहे. इकडे अधेमध्ये आपल्याला हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे. साधारण पंधरा मिनिटं झालेली आहे आणि काही काही साबुदाणे यातले ट्रान्सपरंट होत चाललेले आहेत.
अर्धा तास इकडे झालेला आहे आणि आपला साबुदाणा बघा पूर्णपणे आता ट्रान्सपरंट झालेला आहे. गॅसची फ्लेम ही मोठीच आहे आणि मोठ्या फ्लेमवरतीच आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे तयार करून घ्यायचं आहे. आता इकडे एका उलटण्यावरती मी एक लाईन ड्रॉ करते आणि ती लाईन जर एकमेकांमध्ये मिसळली नाही तर आपलं हे मिश्रण पूर्णपणे तयार झालेलं आहे असं समजायचं. एवढ्या मिश्रणाला मी इकडे दोन टीस्पून मीठ घालणार आहे. दोन टीस्पून हे एकदम परफेक्ट असं मिठाचं प्रमाण आहे. कुठलेही पापड करताना मिठाचं प्रमाण आपल्याला सुरुवातीला कमीच ठेवायचं आहे, कारण सुकल्यानंतर ते अगदी परफेक्ट असं होतं. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा पाच ते सात मिनटं हे मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आज जे पापड आपण बनवणार आहोत ते घरात पंख्याखालीसुद्धा वाळवले तरीसुद्धा चालू शकतात. साधारण दहा मिनटं हे मिश्रण ढवळून झाल्यानंतर आता मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर इकडे मी चमचाभर चिली फ्लेक्स घातलेले आहे. याच्याऐवजी तुम्हाला हवं तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा बारीक करून घालू शकता. आणि हे मिश्रण आपल्याला थोडंसं गार करून घ्यायचं आहे, खूप जास्त गार करायचं नाही आहे. थोडंसं कोमट सोमट झालं की आपण याचे पापड करून घेणार आहोत. साधारण दहा पंधरा मिनटं झालेली आहे आणि आपलं जे साबुदाण्याचं मिश्रण आहे ते कोमट असं झालेलं आहे. आता आपण याचे पापड करून घेऊयात. इकडे घरातच फॅनखाली हे पापड मी करणार आहे. त्यासाठी बेडवर मी एक प्लॅस्टिक पेपर अंथरलेला आहे. हे पापड करण्यासाठी मी एका बांगडीचा इकडे उपयोग केलेला आहे, जेणेकरून सर्व पापड एकसारखे येतील. पापडाचं हे मिश्रण आपल्याला फक्त बांगडीमध्ये घालून घ्यायचं आहे, पसरवण्याची अजिबात गरज नाही, कारण तुम्ही जर हे पापड खूप जास्त पसरवले तर ते सुकल्यानंतर तडकण्याची शक्यता असते. तुम्हाला हवं तर तुम्ही हे पापड पळीने सुद्धा डायरेक्ट घालू शकता, पण पळीने जर तुम्ही पापड हे घातले तर एकसारखे येत नाहीत, त्याचे आकार वेगवेगळे येतात, त्यामुळे इकडे मी बांगडीचा उपयोग केलेला आहे. आता जरी हे पापड खूप जास्त जाड दिसत असले तरी सुकल्यानंतर हे पापड पातळच होतात. हे जे पापड मी बनवलेले आहेत ते मी एक दिवस फॅनखाली वाळवलेले आहेत आणि दुसऱ्या दिवशी त्याला ऊन दिलेलं आहे. तुम्ही डायरेक्ट कडक उन्हातसुद्धा हे पापड घालू शकता, अगदी दोनच दिवसात तुमचे पापड तयार होतात. आणि पूर्णपणे जर तुम्हाला फॅनखाली वाळवायचे असले तर साधारण तीन ते चार दिवस तुम्हाला हे घरात वाळवावे लागतात. इकडे माझे सर्व पापड घालून झालेले आहे. काही पापड जे आहेत ते मी पळीने सुद्धा पसरवलेले आहेत. एक कप साबुदाण्यामध्ये इकडे आपले पन्नास पापड तयार झालेले आहेत. पहिल्या दिवशी घरात वाळवल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे पापड जे आहेत ते मी उन्हात वाळवण्यासाठी ठेवलेले आहेत. तर साधारण दोन दिवस कडक उन्हात मी पापड हे वाळवलेले आहेत.
इकडे आपले साबुदाणा पापड तयार झालेले आहे आणि याला किती छान रंग आलेला आहे. चिली फ्लेक्समुळे दिसायला खूप सुंदर असे दिसतात आपले हे पापड. आता यातील काही पापड मी तुम्हाला तळून दाखवते. पापड तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. हा साबुदाणा पापड मस्तपैकी फुलतो आणि तुम्ही बघू शकता किती छान पांढरा शुभ्र असा आपला पापड तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा साबुदाणा पापडाची ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुमचे पापड कसे झाले हे कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर आजची साधी सोपी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.